नमस्कार, मी अंकिता, अंकिता's रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण आलू पराठा कसा बनवायचा ते बघणार आहोत. त्यासाठी मी इथे 3 वाटी असं गव्हाचं पीठ घेतलंय. त्यामध्ये चवीनुसार आपण मीठ टाकणार आहोत. मीठ असं यामध्ये मिसळून घ्यायचं. आता त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालूयात. पीठ मळताना खूप असं पाणी नाही घालायचं, थोडं थोडं करून पाणी टाकायचं. पीठ असं एकदम मऊ पण नाही आणि एकदम घट्ट पण नाही, असं सैलसर असं मध्यम कन्सिस्टन्सी ठेवायची. आता आपण तेल 1 चम्मच असं तेल टाकून पीठ असं आपण एक मिनिटासाठी असं मळून घेणार आहोत. तेलाने असं बबल्स नाही येत, त्याच्यासाठी आता आपलं पीठ असं इथे छान असं मळून झालंय. आपण अर्धा तासासाठी असं पीठ साईडला ठेवणार आहोत. इथे आपण पराठा बनवण्यासाठी 3 मध्यम आकाराचे बटाटे उकडून त्यांच्या साला काढून घेतल्यात, मॅशरने मॅश करून घेतले. आता आपण त्यामध्ये टाकूयात कांदा, मध्यम आकाराचा, मोठा कांदा असेल तरी ते अर्धा घेतला तरी चालेल. आता बारीक केलेली हिरवी मिरची, ओवा टाकायचा. ओव्याने एकदम अशी छान टेस्ट येते आणि खायला पण खूप असं पौष्टिक आहे. आता खूप सारी बारीक केलेली कोथिंबीर टाकूयात आणि हे सर्व असं मिक्स करून घेऊयात छान असं सर्व एकजीव होईपर्यंत. आता आपण त्यामध्ये टाकूयात लाल तिखट, धने पावडर, हळद, चवीनुसार मीठ घालूयात आता आणि हे सर्व सारण आपण असं मिक्स करून घेऊया एकदम असं. आता आपण त्याचा असा गोळा करून पीठ असं 10 मिनिटासाठी आपण साईडला ठेवून त्याचा छान असं मुरतं मसाले त्यामध्ये. आपलं पीठ पण इथे छान असं भिजले आणि सारण पण असं छान तयार झाले. आपण पुरणपोळी किंवा मोदक बनवण्यासाठी जसं हे करतो तसंच आपल्याला पराठा पण तसाच बनवायचा आहे. आता आपण हे सर्व असं छान असं हे पराठा बनवून घेणार आहोत. इथे असा पराठा जास्त पातळ पण नाही लाटायचा आणि जास्त जाड पण नाही ठेवायचा. सारण असं सर्व बाजूने पराठ्याला सर्व बाजूने असं गेलं पाहिजे, त्याने पराठा खूप छान होतो. आता असा इथे पराठा आपण भाजून घेणार आहोत मस्त. आता इथे तेल, तूप किंवा बटर काही पण लावू शकता. मी इथे बटर घेतलंय. सर्व बाजूने असा पराठा एकदम असा छान भाजून घ्यायचा. एकदम छान असे बबल्स आलेत पराठ्याला आणि खूप असा छान पराठा झालाय. एकदम असा कुरकुरीत मस्त होईपर्यंत आपण त्याला मस्त भाजून घेणार आहोत. बनवायला पण खूप सोपी रेसिपी आहे आणि खायला तर कसं सर्वांनाच आवडतो पराठा. एकदम छान भाजला गेलाय आता आपला पराठा इथे.
मस्त इथे आपला पराठा असा बनून तयार आहे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी. धन्यवाद.